आकाशवाणीचे हे जकोलेबाज केंद्र आहे आणि गंगूबाई चोपड चापळकर आपल्याला अतिशय विनोदी बातम्या देत आहे. राज्यात नवीन कायदा झाला असून ज्याच्या बायकोला लग्नापासून नवऱ्याने त्रास दिल्यास अर्थात पाचा बोटाची थापड मारण्याचा अधिकार राहिला नसून हा कायदा मोडल्यास सदर महिला फारकत घेऊन मोकळ्या होतील याची सर्वांनी नोंद घ्यावी. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत असे ठरावाद्वारे ठरले की जो व्यक्ती नेहमी सासऱ्याच्या घरी जाऊन सदानकदा पाहुणचार खात बसत असते अशा व्यक्तीला सासऱ्याने दिलेल्या सर्व वस्तू परत द्याव्या लागतील. या भेटवस्तू वर्षातून 4 वेळा गेल्यास त्या परत कराव्या लागतील, तरी नेहमी सासरी जाणे टाळावे असे सरकारने जाहीर केले आहे. ज्या व्यक्तीचे लग्न केवळ दारू पिते म्हणून होत नसेल त्या व्यक्तीला कोणत्याही दारू दुकानात दारू मिळणार नाही, कारण त्याचे स्कॅन केलेले आहे असून तो दुकानाच्या आसपास गेल्यावर जोरजोराने बेल वाजतील. अशा लोकांना दारू दुकानावाले दारू देणार नाहीत. अशा लोकांनी या गोष्टीची नोंद घ्यावी असे कळवण्यात आले आहे. काल राज्याच्या अनेक भागात देशी दारूचा पाऊस झाल्याने दारू पिणाऱ्यांनी अनेक ठिकाणी मोठमोठे ड्राम आणि पाण्याच्या टाक्या भरून ठेवल्या. त्यामुळे दारूचे साठे करून ठेवले असून आता त्यांना दारूसाठी दुकानात जाण्याची गरज नसल्याने दारूची दुकाने बंद होण्याच्या मार्गावर आहेत. ज्यांना ज्यांना हसू येत नाही अशा लोकांना हसण्याचे औषध वाटप रेशन कार्डवर देण्याचा सरकारनं निर्णय घेतला आहे. अशा लोकांनी औषधाचा लाभ घ्यावा असे एका पत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे. आजचे बातमीपत्र संपले. भेटू पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत वाट बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.